आजकाल आपण फिरत्या लायब्ररीज पाहतो. अगदी ट्रकमध्ये किंवा गाडीत पुस्तकं असतात आणि ती वेगवेगळ्या ठिकाणी फिरतात. पण हे सुरू कधी झालं आणि ही आयडिया कोणाची, जाणून घेऊया. तर सर्व महाराष्ट्राला अभिमान वाटावा असे जे महापुरुष ब्रिटिश आमदानीत होऊन गेले त्यात सयाजीरावांचं नाव ठळक अक्षरात लिहावं लागतं. sayajirao gaekwad महाराजांनी स्वतःच्या बडोदा संस्थानात घडवून आणलेल्या सुधारणांची भारतातील अन्य कोणतं संस्थानिक बराबरी सुद्धा करू शकेल असं वाटत नाही. आजही बडोद्यात ठिकठिकाणी मराठी लोक पाहायला मिळतात. पण ज्याचं अमेरिका केवळ स्वप्न पाहू शकली ते बडोद्यानं करून दाखवलं. असं का म्हटलं गेलं, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराजा सयाजीरावांना सार्वजनिक ग्रंथालय चळवळीचे प्रणेते असंही म्हटलं जातं, ते काही उगीच नाही. ती चळवळ पूर्वी बडोद्यात सुरू झाली आणि नंतर देशभर पसरली. आजही आदर्श लोकाभिमुख राज्यकारभार कसा असावा यासाठी राजकीय आणि प्रशासकीय नेतृत्वाला सयाजीरावांचं, त्यांच्या निर्णयाचं आणि उपक्रमाचं उदाहरण समोर घ्यावं लागतं. सयाजीरावांनी काय केलं नाही? त्यांचं नाव भारतीय इतिहासात अनेक बाबतींसाठी अग्रक्रमाने घेतलं जातं. सध्याच्या महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांमध्ये पसरलेल्या त्यांच्या बडोदा संस्थानाचं साम्राज्य त्यांनी साठ वर्ष सांभाळलं. प्रशासनापासून शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, सामाजिक सुधारणा, उद्योग, अर्थकारण, स्थापत्यशास्त्र या अनेक क्षेत्रांमध्ये ज्या ज्येष्ठपणानं त्यांनी स्वतःचा अमिट ठसा उमटवला त्याचा उल्लेख अजूनही काळात वारंवार येत राहतो. सर्वांना शिक्षण अनिवार्य करण्यापासून ते शाळा महाविद्यालय उभारण्यापर्यंत, रेल्वेचं तंत्रज्ञान आणून तिचं जाळं आपल्या राज्यात उभारण्यापासून ते बँक सुरू करण्यापर्यंत, सुधारकांच्या मागे खंबीर उभं राहण्यापासून ते ब्रिटिशांची नजर चुकवून स्वातंत्र्य चळवळीच्या नेत्यांना मदत करण्यापर्यंत सयाजीरावांचं कर्तृत्व बहुआयामी होतं. राज्यकर्त्याला द्रष्टा असं तेव्हा म्हटलं जातं जेव्हा अद्याप जिथं कोणाची नजर वा कल्पना पोहोचली नाही तिथं पोहोचणारे ते पहिले असतात आणि सयाजीराव त्या राजकारण्यांमधले एक आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच त्यांना ग्रंथालय चळवळीचे प्रणेते म्हणतात. म्हणजे ही चळवळ त्यांनी सुरू केली. हे सर्वांनाच माहीत आहे की सयाजीराव हे बडोद्याच्या गायकवाड राजघराण्यात दत्तक म्हणून आले तेव्हा ते बारा वर्षांचे होते. मूळचे मालेगाव जवळच्या कळवणचे गोपाळराव अठराशे पंच्याहत्तर मध्ये दत्तक विधानानंतर sayajirao तृतीय झाले. पण ते लगेचच गादीवर आले नाहीत. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांच्याकडे राज्याधिकार दिले. दत्तक घेण्यासाठी त्यांची निवड परीक्षा घेण्यात आली होती. या प्रक्रियेत ब्रिटिश अधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश होता. असं म्हणतात की त्यावेळी तुम्ही इथे का आले आहात असं विचारलं गेलं तेव्हा छोट्या गोपाळरावांनी राजा होण्यास आलो असं हजरजबाबी उत्तर दिलं होतं. आणि त्यानंतर झालं तसंच, ते राजेही झाले आणि सयाजीराव झाल्यावरही राजा म्हणून प्रजेला आधुनिक नेतृत्वही त्यांनी दिलं. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं होतं शैक्षणिक कार्य. सयाजीराव गायकवाडांना ते बारा वर्षांचे असताना दत्तक घेण्यात आलं होतं.
जेव्हा त्यांना सत्तावीस मे अठराशे पंच्याहत्तर रोजी दत्तक घेण्यात आलं, त्या दिवसापर्यंत त्यांना आपल्या मातृभाषेत सही सुद्धा करता येत नव्हती. ते कधी शाळेतही गेले नव्हते. दत्तक घेतल्यानंतर जेव्हा त्यांचं शिक्षण सुरू झालं तेव्हा त्यांना शिक्षणाच्या महत्त्वाची जाणीव झाली. याच दरम्यान त्यांच्या मनात हाही विचार आला की जर राजघराण्यातल्या कोणाला लिहिता वाचता येत नसेल तर असं वाटतं, तर मग जी सामान्य प्रजा आहे त्यांना काय वाटत असेल? तेव्हाच त्यांनी ठरवलं की असं काही करायला हवं की सगळ्यांना शिक्षण आणि त्याची साधनं मिळायला हवीत. शिक्षणाच्या क्षेत्रात काही आमूलाग्र करण्याचे प्रयत्न सयाजीरावांच्या कारकिर्दीत अगदी पहिल्यापासून दिसतात. त्याची प्रेरणा त्यांना स्वतःच्या आयुष्यातून आणि अनुभवातून आली होती आणि ती शेवटपर्यंत वाढत गेली. मुलं आणि मुलींना त्यांनी शालेय शिक्षण अनिवार्य केलं. त्यासाठी गावागावांमध्ये शाळा सुरू केल्या आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा अमेरिकेत उच्च शिक्षणासाठी जाणार होते तेव्हा त्यांना सयाजीरावांनीच मदत केली होती. ही शिक्षणासाठीची तळमळ त्यांच्यामध्ये होती. याच शिक्षण विचाराची व्युत्पत्ती म्हणजे ग्रंथालय चळवळ. शाळा विद्यापीठांमध्ये शिक्षण मिळेलच, पण समाज ज्ञानाभिमुख हवा असेल तर वाचन हे हवंच. त्यासाठी ग्रंथालय हवीत. केवळ विद्यार्थी संशोधनासाठी नव्हे तर सार्वजनिक हवेत, जिथं सामान्य लोक येऊनही पुस्तक घेऊन वाचू शकतील. ते प्रत्यक्षात येण्यासाठी सरकारी धोरण हवं. त्यांनी सगळ्यांना शिक्षण पहिल्यांदा मुला मुलींसाठी अनिवार्य केलं. मुलींचं शिक्षण अनिवार्य केलं म्हणजे लोकांना अक्षर लिहिता वाचता येऊ लागली, त्यांना वाक्य वाचता येऊ लागली. त्यामुळे आपोआपच दुसरं कोणतंही लक्ष विचलित होण्याचं कारण नव्हतं. त्यामुळे अधिकाधिक लोक वाचू लागली. अशा प्रकारे लायब्ररी मुवमेंटचा वेग वाढत गेला. त्यांनी ते अनिवार्यच केलं की गावामध्ये तलाठीचा चौराहा, शाळा आणि ग्रंथालय हे असलंच पाहिजे. आता अमेरिका जे करू शकली नाही ते बडोद्यानं करून दाखवलं, असं कोणी आणि का म्हटलं तेही जाणून घेऊया. तर ग्रंथालय चळवळीची सुरुवात कशी झाली ते अगोदर पाहूया. जेव्हा अठराव्या वर्षी सयाजीराव सिंहासनावर विराजमान झाले तेव्हा त्यांचा देशाविदेशात प्रवास सुरू झाला. अशाच एका प्रवासात ते अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठात गेले आणि तिथलं ग्रंथालय त्यांनी पाहिलं. तेव्हा त्यांनाही आपल्याकडेही अशी लायब्ररी असावी असं वाटलं. पुस्तकांना कसं कपाटामध्ये ठेवलं जातं, त्यांचं वर्गीकरण कसं केलं जातं, ती वाचकांना कशी द्यायची, त्याच्या नोंदी कशा ठेवायच्या, ती जतन कशी करायची, त्यांचं वाळवीपासून संरक्षण कसं करायचं, हे सगळं शास्त्र त्यांनी तिथं पाहिलं. कोलंबियामध्ये विल्यम बॉर्डन नावाचे ग्रंथपाल होते. त्यांना सयाजीरावांनी बडोद्याला आणलं. त्यांना सांगितलं की इथं कोलंबियासारखी लायब्ररी सुरू करा. त्यामुळे असं म्हणता येईल की इथं जी चळवळ सयाजीरावांनी सुरू केली त्यामागे परदेश प्रवासात त्यांनी जे पाहिलं त्याची प्रेरणा होती.
या कोलंबियाहून आलेल्या विल्यम बॉर्डन यांनी बडोदा सेंट्रल लायब्ररी उभारली. अमेरिकेतून आलेल्या विल्यम बॉर्डन यांच्या नेतृत्वात मध्यवर्ती ग्रंथालय तर उभारलं गेलं आणि सुरूही झालं. पण त्यांचं योगदान या चळवळीत एवढंच नाही. ही चळवळ जर पुढे चालू ठेवायची असेल तर ग्रंथालयाचं व्यवस्थापन जाणणारे ग्रंथपाल हवे होते. त्यांना पुढची पिढी तयार होईल. त्यांनी तसे प्रयत्नही केले. विल्यम बॉर्डन तीन वर्षांच्या करारावरच बडोद्याला आले होते. त्यानंतर ते अमेरिकेला परत जाणार होते. पॅलेसमध्ये जे ग्रंथपाल तेव्हा होते जी एस कुडाळकर, त्यांना बरोबर घेतलं आणि लायब्ररीत जे सगळं व्यवस्थापनाचं काम होतं ते त्यांनी त्यांना समजावून सांगितलं. कुडाळकरांनी एक कार्य केलं, ते म्हणजे या सेंट्रल लायब्ररीत एक हॉल होता, तिथं लायब्ररी सायन्सचा कोर्स सुरू केला. तिथं पंचवीस रुपये स्टायपंड देऊन विद्यार्थ्यांना बोलावलं आणि ग्रंथपाल तयार केले. पुढे याच विल्यम बॉर्डन यांनी एकोणीसशे तेरामध्ये बडोद्याच्या ग्रंथालय चळवळीबद्दल काय म्हटलं होतं ते या चळवळीत एक महत्त्वाचं नाव असलेल्या न्यूटन मोहन दत्त यांनी त्यांच्या बरोदा अँड it's libraries या पुस्तकात लिहून ठेवलं आहे. बोर्डन म्हणतात, मी बडोद्यात ते करायचा प्रयत्न केला जे अमेरिकेनं करण्याचं उद्दिष्ट ठरवलं होतं, पण ते करू शकले नव्हते. जर या एवढ्या मोठ्या राज्यात पसरणाऱ्या ग्रंथालय चळवळीला काही महत्त्व असेलच तर याची नोंद घेतली जावी की ती भारतात प्रत्यक्षात आली आणि अमेरिकेत नाही, जी आधुनिक ग्रंथालय चळवळीची मातृभूमी आहे. ज्याचं अमेरिका केवळ स्वप्न पाहू शकली ते बडोद्यानं करून दाखवलं. महाराज सयाजीरावांची इच्छा होती की सगळ्यांनी वाचायला हवं, म्हणून सार्वजनिक ग्रंथालय झाली. केवळ विद्यार्थीच नव्हे, जिथं पुस्तक नसतील तिथं पोहोचवली जातील त्यासाठी फिरती लायब्ररी सुरू केली. ज्यांना वाचता येत नाही त्यांना वाचण्यासाठी मदत केली जाईल. एखाद्या गावाची वस्ती, लोकसंख्या किती आहे ते पाहून तिथं शाळा, ग्रंथालय स्थापन केली. पण जी गावं दुर्गम भागात आहे, जिथं शंभर एक लोक राहतात, तिथं काय करायचं? मग ठरलं की इकडून तिकडे पुस्तक पाठवायचं, म्हणजे फिरती लायब्ररी. बैलगाडीमध्ये पुस्तकं ठेवायची आणि त्या गावात जी एक सुशिक्षित व्यक्ती आहे तिच्या घरी ती पुस्तकं ठेवायची. काही गावं अशी होती की तिथं साक्षरता नव्हती, कोणी शिकलेलंच नाही, मग तिथं करायचं काय? मग तिथं व्हिडिओ व्हिज्युअल सिस्टम, ज्याला आपण आज प्रोजेक्टर म्हणतो, ती त्यांनी मागवली. पडद्यावर पिक्चर्स दाखवायला लागले. फिरती ग्रंथालयं सुरू तर केली, त्या काळची ती गरजही होती. पण त्यात कमाल ही आहे की आजही सयाजीरावांनी सुरू केलेली ही फिरती लायब्ररी कायमस्वरूपी सुरू आहे. गुजरात सरकारकडून ती चालू ठेवली आहे. सयाजीराव स्वतः उत्तम वाचक होते. त्यांना स्वतःला पुस्तक वाचण्याची सवय होती आणि दिवसातला ठराविक वेळ त्यासाठी आरक्षित होता. ते एक विचारी राजा होते आणि म्हणूनच वाचनाचा हा व्यासंग केवळ स्वतःपुरता न ठेवता तो त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवला. अशी अनेक कामं आहेत जी सयाजीरावांनी केली आहेत. ग्रंथ चळवळीतील अशा अनेक गोष्टी आहेत ज्या सांगता सांगता रात्रीची पहाट होईल. पण मोरल ऑफ the story म्हणजे ग्रंथालय चळवळ सयाजीरावांनी सुरू केली होती ती लोकांना साक्षर करायला. पण आता किती लोक वाचतात? आजकालच्या घडीला लोक वाचन करतात का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.